UPI हे ऑनलाईन व्यवहारांचे सर्वात लोकप्रिय माध्यम बनले आहे आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे UPIने ऑनलाईन व्यवहार करणे पूर्णपणे मोफत आहे. UPIमुळे एका खात्यातून दुसऱ्या खात्यात पैसे पाठवणे अत्यंत सोपे झाले आहे आणि हे पैसे पाठवण्यासाठी तुम्हाला क्रेडिट आणि डेबिट कार्डचीही गरज भासत नाही. पण जेव्हा एवढ्या मोठ्या प्रमाणावर UPI व्यवहार होत असतात तेव्हा काही छोट्याशा चुकीमुळे पैसे चुकीच्या खात्यात ट्रान्सफर होतात. जेव्हा तुमच्यासोबत असे घडते तेव्हा काय केले पाहिजे, कशा प्रकारे तुम्ही तुमचे पैसे परत मिळवू शकता, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. सर्वप्रथम जर तुम्ही UPIच्या मदतीने चुकीच्या खात्यात पैसे ट्रान्सफर केले असतील तर घाबरण्याचे कारण नाही. तुम्ही चुकीच्या खात्यात पाठवलेले सर्व पैसे परत मिळवू शकता. नेमके काय करावे लागेल आपण समजून घेऊया. चुकीचा व्यवहार झाल्यास प्रथम मेसेजचा स्क्रीनशॉट घ्या. जर तुम्ही चुकून दुसऱ्या व्यक्तीला किंवा बँकेत पैसे ट्रान्सफर केले असतील आणि तुमच्याकडे त्यांचे कॉन्टॅक्ट डिटेल्स असतील तर तुम्ही त्यांच्याशी थेट संपर्क साधून तुमचा प्रॉब्लेम समजावून सांगू शकता आणि तुमचे पैसे परत घेऊ शकता. पण जर समोरची व्यक्ती अनोळखी असेल तर अनोळखीचे असून पण पैसे परत करण्यास नकार दिला तर काय करावे, आपण एक एक प्रक्रिया समजून घेऊ. चुकीचा व्यवहार झाल्यानंतर सर्वप्रथम तुमच्याकडे दोन पर्याय आहेत. पहिला पर्याय असा की चुकीचा व्यवहार झाल्या झाल्या 1800 120 1740 या टोल फ्री क्रमांकावर कॉल करून बँकेच्या ग्राहक सेवा केंद्राला संपर्क करून चुकीच्या पेमेंटची संपूर्ण माहिती देणे. त्याचबरोबर दुसरा पर्याय म्हणजे तुमच्या बँकेशी थेट संपर्क साधा आणि चुकीच्या क्रेडिट चार्जबॅकसाठी विनंती करू शकता. त्या चुकीच्या ऑनलाईन व्यवहाराचा युनिक ट्रान्झॅक्शन रेफरन्स क्रमांक बँकेला द्या. तुम्ही ज्या व्यक्तीला पैसे पाठवले आहेत त्याचे त्याच बँकेत खाते असल्यास तुमची बँक थेट त्यांच्याशी संपर्क साधेल आणि त्यांना पैसे परत करण्यास सांगेल. जर तुमचे आणि त्या व्यक्तीचे बँक खाते समान नसेल तर तुमची बँक फक्त त्यांच्या बँक खात्याच्या शाखेसाठी तपशील देईल. तुम्हाला आता त्या शाखेत प्रत्यक्ष जावे लागेल आणि चुकीच्या व्यवहाराबद्दल शाखा मॅनेजरशी बोलावे लागेल. पण एक महत्त्वाची गोष्ट अशी की ग्राहकाच्या परवानगीशिवाय कोणतीही बँक त्याच्या खात्यातून पैसे ट्रान्सफर करू शकत नाही. म्हणजे ज्याच्या खात्यात तुमच्याकडून चुकून पैसे गेले आहेत त्या व्यक्तीची सहमती असल्यावरच बँक तुमचे पैसे तुमच्या खात्यात पुढील 7 दिवसात परत करेल. पण जर समोरील व्यक्तीने पैसे ट्रान्सफर करण्यासाठी बँकेला परवानगी दिली नाही किंवा बँकेकडून तुमची काही मदत होत नसल्यास काय करावे जाणून घेऊया. अशा वेळी तुमच्याकडे पर्याय आहे NPCI पोर्टलवर तक्रार करण्याचा. जर तुम्हाला ग्राहक सेवेकडून मदत मिळाली नाही तर तुम्ही NPCI पोर्टलवर तक्रार करू शकता. सर्वप्रथम NPCIच्या अधिकृत वेबसाईट www.npci.org.inवर जा. त्यानंतर गेट इन कॉन्टॅक्टवर क्लिक करा. यानंतर विनंती केलेली सर्व माहिती एंटर करा. यामध्ये नाव, ईमेल ID अशी सर्व माहिती भरावी लागणार आहे. हे सबमिट केल्यानंतर डिस्प्यूट रिड्रेसल मेकॅनिझम निवडा. तक्रार विभागाखाली व्यवहाराचे डिटेल्स एंटर करा, ज्यामध्ये UPI transaction ID, virtual payment address, transfer केलेली रक्कम, ट्रान्झॅक्शनची तारीख, ईमेल ID आणि मोबाईल नंबर यांचा समावेश असेल.
जेथे कारण विचारले जाईल तिथे चुकीच्या पद्धतीने दुसऱ्या खात्यात ट्रान्सफर केलेले निवडा. यानंतर सबमिट करा. ही तक्रार पाठवल्यानंतर 30 दिवसांच्या आत त्यावर कारवाई होणे अनिवार्य असते. पण जर यानंतरही तुमच्या समस्येचे निवारण न झाल्यास सगळ्यात शेवटी तुम्ही बँकिंग लोकपालशी संपर्क साधू शकता आणि समस्येचे निराकरण करण्यासाठी पुढे जाऊ शकता. अतिशय उपयुक्त माहिती देणारा हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुमचे काही प्रश्न असतील ज्यावर आम्ही व्हिडिओ बनवावा असे तुम्हाला वाटत असेल तर कमेंट्समध्ये आम्हाला नक्की सांगा. तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या spreadit YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.